हॅलो हॅलो. Sonpeth शहरातील सामाजिक चळवळीतील एक निस्वार्थ नेतृत्व बळीरामभाऊ काटे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं व गणेशभाई स्वागत. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं जय भवानी मित्र मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत. या ठिकाणी.
सहकारी मित्र बळीरामभाऊ काटे व सदस्य गणेश आडकिने यांना सर्वप्रथम मी त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांच्या हातून असेच सोनपेठ शहरामध्ये जय भवानी मित्र मंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सवासारखेच अनेक विविध उपक्रम राबवल्या जावं एवढी त्यांना मी सदिच्छा देतो व परत एकदा त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त हार्दिक अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय हिंद.
मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष माननीय बळीभाऊ काटे तसेच जय भवानी मित्र मंडळचे आपले सदस्य, आज आपल्या समोर दोन हिरे एकदम समोर दिसत आहे आणि आज मित्रप्रेम जे दिसत आहे, खरं तर हे एक आपल्या कार्यामुळं आज एवढे मित्र सदस्य या ठिकाणी जमलेले आहेत. हे खरंच बघून अतिशय मन भरून येत आहे आणि असंच प्रकट दिन आपलं दरवर्षी उत्साहात साजरा व्हावं ही एवढी एक सदिच्छा देतो. आणि विजन पब्लिक पब्लिक स्कूलच्या म्हणजे विजन परिवारांतर्फे आपल्या दोघांना वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
गणेश अडकणे, सदस्य, जय भवानी मित्र मंडळाचे. बळीभाऊचं काम असं आहे की कुठलंही का कुठल्याही पेशंटचा फोन आला तर कुठलंही हातात काम असलं तर ते कुठलं काम सोडून त्या पेशंटचं जे काय काम असेल ते पूर्ण करतात. तसेच शिवजयंतीनिमित्त सांगायचं म्हणलं तर पूर्ण आपला वेळ काढून शिवजयंती काढतात. तरी पण आपल्या दोन्ही भावांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
मा जिजाऊसाहेब, ज्या राजाने स्वराज्य अंमलात आणलं छत्रपती शिवाजी महाराज, आणि ज्या राजाने स्वराज्य वाढ वाढविलं संभाजी महाराज. टिचभर पोटाची खळगी भरण्यासाठी पाठीचा कणा ताठ ठेवावा लागतो. टिचभर पोटाची खळगी भरण्यासाठी पाठीचा कणा ताठ ठेवावा लागतो आणि ज्या पाठीला ताठ नाही त्या त्या समाजाला भिकाच्या डोळा कधीच लागत नाही, असे म्हणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विज्ञानवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. सर्व महामानव महापुरुषांना अभिवादन करून माझ्या या अभिनंदन सोहळ्यानिमित्त दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. सर्वप्रथम जुने जाऊ द्या मरणा बुद्धी जाळून टाका पुरून टाका सावध ऐका पुढल्या आका म्हणजे तू तारी द्या आयसी आणून फुंकी नमिनी ऐसे ना दीर्घ जिंक जिंकारेने दीर्घ तेजा जिंकारेने. भाऊ, तुम्ही म्हणला तसं की तुमच्या शब्दाच्या बाहेर एकही मावळा एकही कार्यकर्ता जाणार नाही. राहिला प्रश्न व्यसनमुक्तीचा असेल, एका ठिकाणी एका ठिकाणची कहाणी हे सांगतो मी इतिहासामधली. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा संवाद झाला.
संभाजी महाराज म्हणले, राजे आबासाहेब, मला खूप थकल्यासारखं वाटतंय, मला खूप वेदना होत्या ह्या ह्या लोकांपासून, ह्या आपल्या जवळच्या माणसापासून. राज महाराज म्हणले, राजे असं करू नका, ज्या दिवशी माझा मी या जगात असेल नसेल, ज्या दिवशी तुम्हाला थकल्यासारखे वाटेल माझं नाव घ्या आणि माझ्या पायाखाली मातीच्या अंगावर शिपा आणि तुमचा समजा तुमच्या येणाऱ्या तुमच्या येणारा जे नैराश्य असेल ते दूर होईल. बळीभाऊ, आम्ही कुठे बी असू, आम्ही काही करीत असू, आम्ही कुणाच्या इथं हमाली करीत असू, पण तुमचं नाव घेतलं की शंभर हातीचं बळ आल्यासारखं आमच्यामध्ये वाटतं. एवढंच नाही, शंभर हातीचं बळ आणि जिथं अन्याय आहे, जिथं अत्याचार आहे, जिथं कुणी बी असू, मग आपली काय होईल नाही होईल काय घेणं देणं नाही, पण तुमच्या जे तुमचे तत्व आहेत आमच्यासोबत, तुम्ही जे आम्हाला शिकवण दिली त्या तत्व आम्ही चालत असतो. ते म्हणतात ना, एक ड्रायव्हर चुकला तर गाडीचं नुकसान होतं, एक शिक्षक चुकला तर वर्गाचं नुकसान होतं, एखादा सायंटिस्ट चुकला तर त्याच्या सायंटिस्टचं नुकसान होतं. पण बळे भाऊ, तुमच्यासारखं मार्गदर्शन असलं, तुमच्या मार्गदर्शन नसलं तर एखाद्याचा जय भवानी मित्र मंडळासारख्याच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या अनेक पिढ्या घडत असतात आणि तेच आपल्याला जय भवानी मित्र मंडळाकडून घडवायचं आहे. तुटणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा आता मोडायचा नाही, हे तुम्ही शिकवले त्याप्रमाणे या युक्तीप्रमाणे आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुमच्या तुमच्या मार्गदर्शक त्या असतील, येणाऱ्या काळामध्ये आम्ही असंच असंच काम करत राहा. आता एक बर्थडे आम्ही साजरी केला तर बळीभाऊच्या आयुष्यपत घेऊन जातो की बळीभाऊचा ह्याच्यामध्ये एकही त्याला माहित नाही की हे बर्थडे साजरी करायचे. दिवस रात्र मेहनत केली, दिवस रात्र आम्ही झटलात हे नियोजन लावण्यासाठी, पण बळीभाऊचा ह्याच्यात काहीही संबंध नाही, बळीभाऊला माहिती बी नाही. कधी वाटत असेल लोकांना की बळीभाऊचा बळीभाऊला माहित असेल, पण बळीभाऊचा ह्याच्यात काहीही संबंध नाही. बळीभाऊने मला आदल्या दिवशी सांगितलं, आदल्या दिवशी तुमचा काय मेळ आहे, तुम्ही काय करणार, म्हणून बळीभाऊच्यात काहीही नाही. पण ज्या दिवशी बळीभाऊ संकट येईल, बळीभाऊचं लांबच सोडा, बळीभाऊचं नाव घेतलं कोणी एखादी शिवी दिली तर आमच्या असं काय वाटतं आम्हाला की जसं काय आमच्या रक्तातल्या माणसाला किंवा आमच्या जवळच्या माणसाला, आमच्या भाऊबंधाला शी दिली असं वाटतंय आम्हाला. एके ठिकाणी एक प्रसंग सांगतो तुम्हाला. आमचे गेलेले कैलासवासी किरणजी मस्के बळीभाऊला एक अज्ञान व्यक्तीने फोनवर सोशल मीडियाच्या माध्यमातून शी दिली आणि ते मी कामाला जात असताना छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ही गोष्ट कुणालाच माहित नाही, ही गोष्ट फक्त कुणालाच माहित नाही, ही गोष्ट मला एकट्याला माहिती, कारण की त्या दिवशी काय झालं. पण ज्या किरण किरण मस्केचा मला फोन आला आणि मी जवळ म्हणलो, किरण काय करणार दुकान सोडून? म्हणलं अध्यक्ष आपल्या बळीभाऊला किरण अज्ञान व्यक्तीनं फलाण्या फलाण्या गावच्या माणसानं, त्या माणसाचं नाव घेणार नाही, त्या माणसानं शी दिली म्हणले आपल्याला. काय माझी मस्तकाची, मी कामाला गेला डबा इकडच राहिला, पण माझी मस्तकाची तळपायची मग मस्तकाला आली आणि ते माणूस, त्याला म्हणलं तुला माणूस फिक्स माहिती का आणि सांग मला, नाही तुला आपण हे करताना म्हणले नाही ना, म्हणले मला फिक्स माहिती ना. ते माणूस यायच्या आधी तर आम्ही त्याला काय करायचं ते करून बसलात आणि कामाला मी निघून गेलात. ते म्हणले काय झालं? मग ज्या दिवशी बळीभाऊ संकट येईल, ज्या दिवशी मंडळाच्या कोणत्या बी कार्यकर्त्यावर संकट येईल, त्यापणे आम्ही ठामपणे मग आमची आम्ही प- परिवारची परनाव करणार नाही, काहीच करणार नाही, फक्त आम्ही बळीभाऊसाठी हे करणार आहे. कारण की बळीभाऊचं असं नेतृत्व आहे. मी सांगतो, <clears throat> एखाद्या एखाद्या व्यक्तीचा प्राण जात असेल, एखाद्या जवळच्या माणसाचा काय आता शक्य गोष्ट नाही, पण बळीभाऊचं नाव आलं आणि बळीभाऊचा फोन आला की त्या व्यक्तीचा तो प्राण बी वाचू शकतो आणि जीव बी वाचू शकतो. एवढी ताकद बळी बळीभाऊमध्ये आहे. जय भवानी मित्रमंडळ असं तळगळा असं हे- हे झालं नाही. लय कबाड कष्ट केले, अनेक आमचा कबाड कष्ट आम्ही केले, जुवापाट मेहनत केली. बळीभाऊ आम्ही सोबत असताना अनेक वेळा <clears throat> लोकांचे प्रश्न माग- मार्गी लावण्यासाठी अनेक वेळा आम्ही सहकार्य केलं आहे आणि अनेक कष्ट, अनेक काम आम्ही केले आहेत. एवढं किती बोला तेवढं कमीच आहे. म्हणजे म्हणतात ना, बोलायला नाही बोलत जावे, घेणार घेत जावे, घेता घेता एक दिवस घेणाराचे हात घ्यावे. ह्या व्यक्तीप्रमाणे मी बोलणार नाही जास्त. एवढं बोलून माझे म्हणजे दोन शब्द संपतो. जय जय महाराष्ट्र.
मंडळाचा संस्थापक सदस्य मंडळाविषयी आपण काय काम करतो, आपण काय काम करत करायला पाहिजे, ही तळमळ मंडळाविषयी प्रत्येक मंडळाचे विचार शेवटच्या घटकापर्यंत गेले पाहिजे, ही नेहमी तळमळ असणारा व्यक्तिमत्व म्हणजे संतोष भैया साळवे आहेत. यानंतर उपस्थित मान्यवरांपैकी आदरणीय रवींद्र भाऊ देशमुख, दत्ताभाऊ कापसे, आदरणीय सतीश भाऊ खरात, आदरणीय महादेव भाऊ खरात, आदरणीय किरण भाऊ स्वामी, आदरणीय सुभाष कदम पाटील, आदरणीय राजकुमारजी दबडे सर, आदरणीय विनोद पवार सर या सर्व मान्यवरांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी या अभिष्टचिंतन सोहळ्याला सुरुवात करायची आहे. आपण स्टेजवर दोन मिनिटं यायचंय. या ठिकाणी दोन्ही बर्थडे बॉयचा भव्य असा सत्काराचा समारंभ होईल. आदरणीय पप्पू पवार सर.